विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 21 ऑगस्ट 2022ला जी राज्यसेवेची परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले गणित आणि बुद्धिमत्ता या प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. त्याचा अनालिसिस आपण बघणार आहेत. तर हा ए सेट मी या ठिकाणी घेतलेला आहे. CSATचा हा पेपर आहे. CSATचा पेपर आहे जो 21 ऑगस्टला काही विद्यार्थ्यांनी दिला असेल. तर बघा, या CSATच्या पेपरमध्ये 2013 पासून जो पॅटर्न फॉलो होतोय तोच पॅटर्न प्रमाणे प्रश्न विचारले गेले. म्हणजे 50 प्रश्न तुम्हाला उतार्यांवर विचारलेले होते, 25 प्रश्न गणित आणि बुद्धिमत्ता दोघं मिळून विचारले होते आणि 5 प्रश्न हे decision making and problem solving याच्यावरचे होते. तर आपण आजच्या या सेशनमध्ये पहिल्यांदा डायरेक्ट गणित आणि बुद्धिमत्ता याचे क्वेश्चन्स आपण डिस्कस करणार आहेत. नंतरच्या सेशन्समध्ये मी तुम्हाला उतार्यांवरचे प्रश्न